नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय, अनिका कमळीचा हात धरून तिला बाहेर घेऊन येते आणि मग मोठमोठ्याने सगळ्यांना हाका मारू लागते. तिचा आवाज ऐकून सगळेजण हॉलमध्ये येतात आणि जेव्हा ते कमळीला पाहतात तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. अनिका म्हणत असते की बघितलं ना मॉम, बघितलं ना ग्रॅनी आजी, ही गावच्या कशी आपल्या घरात चोरून घुसली आहे ते. त्यानंतर रागिनी आणि कामिनी पुन्हा एकदा कमळीचा अपमान करायला तिला वाटतील ते बोलायला सुरुवात करतात. पण तितक्यात ऋषी त्या ठिकाणी येतो आणि तो म्हणत असतो की तुम्ही प्लीज कमळी काय म्हणते ते एकदा ऐकून तरी घ्या. ऋषीला तिथे पाहून रागिनीला आणि कामिनीला आश्चर्य वाटतं. त्या दोघी त्याला विचारत असतात की ऋषी, मुळात तू या कमळीची बाजू का घेतोयस? ऋषी म्हणत असतो की प्लीज ती काय बोलते हे एकदा तुम्ही ऐकून तरी घ्या. परंतु कामिनी म्हणत असते की ऋषी, तुला माहिती नाही कमळी कशी आहे ते. अरे हिच्यामुळे माझ्या दादाला किती त्रास झाला आहे. मात्र तितक्यात राजन म्हणत असतो की हे बघ आत्या, मला असं वाटते की ऋषी सांगत असल, आपण एकदा कमळीचं म्हणणं ऐकून घेऊ. पण तितक्यात कामिनी मोठ्याने ओरडूनच म्हणत असते की राजन, तुला मध्ये बोलायची काही गरज आहे का? प्लीज तू शांत बस. कामिनीच्या अशा बोलण्यामुळे राजनला शांत बसावं लागतं. तितक्यात अन्नपूर्णा सदानंदाला घेऊन त्या ठिकाणी येते. तर कामिनी लगेच तिच्याकडे जाते आणि तिला म्हणू लागते की वहिनी, अगं बघितलंच ना ही कमली आपल्या घरात कशी चोरून घुसली आहे ते, हिची हिंमत तर बघ, हिने पुन्हा दादाच्या पायाला त्या तेलाने मालिश केली. मला तर खरंच ना या मुलीचं आता आश्चर्य वाटतंय. आणि त्यातच आता राजन आणि ऋषी या मुलीची बाजू देखील घेत आहेत. मला तर कळतच नाही की काय बोलावं ते. त्यावेळी अन्नपूर्णा म्हणत असते की कामिनी खूप बोललीस तू, आता थोडी शांत राहा. अन्नपूर्णा आता कमळीकडे जाते, पण कमळी घाबरूनच खाली मान घालते. अन्नपूर्णा कमळीला म्हणत असते की कमळी घाबरू नकोस, तू इथे येऊन कोणती चूक केलेली नाहीयेस, पण बरं झालं तू इथे आली. पण ते ऐकून रागिनी चिडूनच म्हणत असते की आई तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो ही मुलगी चोरून आपल्या घरात घुसली आणि तुम्ही म्हणताय की बरं झालं तू इथे आलीस म्हणून. पण त्यावेळी अन्नपूर्णा मोठ्याने ओरडूनच म्हणत असते की मी बोलतेय ना, मग मध्येच कोणी बोलायचं नाही. त्यामुळे रागिनी घाबरूनच तोंड बंद करते आणि मग अन्नपूर्णा राजनकडून त्या तेलाचे रिपोर्ट घेते आणि सगळ्यांना दाखवत विचारत असते की हे काय आहे तुम्हाला माहिती आहे का? त्यामुळे सगळेच जण आश्चर्याने अन्नपूर्णाकडे आणि त्या इन्व्हलपकडे बघू लागतात. अन्नपूर्णा म्हणत असते की मला आणि राजनला शंका आली होती म्हणून कमळीने गावावरून जे तेल आणलं होतं आणि वाटीमध्ये जे तेल होतं ते टेस्टिंगसाठी लॅबमध्ये पाठवलं आणि आता त्याचेच हे रिपोर्ट आहेत.
ते ऐकून रागिनी, कामिनी आणि अनिका यांना तर खूप मोठा धक्का बसतो. त्या तिघी जणी खूपच घाबरलेले असतात. तर अन्नपूर्णा सगळ्यांना सांगते, कमळी गावावरून जे तेल घेऊन आली होती त्या तेलामध्ये कुठलंही विषारी द्रव्य नव्हतं. ते तेल पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. मात्र जे तेल वाटीमध्ये होतं त्या तेलामध्ये एक विषारी द्रव्य सापडले आणि याचा अर्थ असा होतो की मुद्दाम कोणीतरी त्या वाटीमध्ये विषारी रसायन मिसळलं होतं, जेणेकरून यांना त्रास व्हावा. हे ऐकून रागिनी, कामिनी आणि अनिका एकमेकांकडे बघू लागतात. तर अन्नपूर्णा कमळीला म्हणत असते की कमळी, तुझी काही चूक नाहीये, तू निर्दोष आहेस. हे ऐकून कमळीला आणि ऋषीला खूप आनंद होतो. कमळी रडतच अन्नपूर्णाचे आभार मानते. त्यानंतर राजन म्हणतो की बाबांना माहिती आहे त्या तेलाच्या वाटीमध्ये कोणी विषारी द्रव्य मिसळलं. जरी त्यांना बोलता येत नसेल ना तरी ते इशारा करून नक्कीच सांगू शकतात. ते ऐकून त्या तिघी जणी मात्र खूपच घाबरलेले असतात. तेव्हा सदानंद आजोबा त्या कामिनीकडे इशारा करतात, त्यामुळे कामिनी तर खूपच घाबरते. घरातील सगळेच जण तिच्याकडे बघू लागतात. मात्र कामिनी तिच्याच पाठीमागे घरातील जी सर्वंट उभी असते तिच्यावर ते सगळे आरोप ढकलून देते. ती म्हणू लागते की म्हणजे या बाईने त्या तेलामध्ये विषारी द्रव्य मिसळलं का? त्यावेळी सदानंद असं नाहीये हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र कामिनी त्यांना पुढे काही बोलूच देत नाही, कुठलाही इशारा करूच देत नाही. ती सरळ त्या सर्वंटकडे जाते आणि तिला विचारू लागते की काय ग, तुला लाज वाटत नाही का? तुझी हिंमत कशी झाली की माझ्या दादाला त्रास देण्याची? तेव्हा ती बिचारी सर्वंट रडतच म्हणत असते की माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काही केलेलं नाहीये. पण कामिनी सरळ तिचा हात धरते आणि तिला घराच्या बाहेर घेऊन येते. त्यामुळे अनिकाच्या आणि रागिनीच्या मात्र जीवात जीव येतो. आणि मग कामिनी मोठमोठ्याने त्या बाईवर ओरडू लागते, तिला म्हणू लागते, काय ग, तुला लाज वाटत नाही का? माझ्या दादाला त्रास देण्याची तुझी हिंमत कशी झाली? आम्ही इतके दिवस घरात साप पाळला होता, तर आता ना आम्ही अजिबात तुझ्यावर दयामाया दाखवणार नाही. तुला ना मी आता कामावरून काढून टाकते. ते ऐकून ती बाई खूपच घाबरते, माफी मागू लागते. तर कामिनी तिच्या हातामध्ये गुपचूप भरपूर पैसे ठेवते आणि म्हणते, आता पटकन इथून निघून जा. त्यामुळे ती बाई देखील तिथून रडतच निघून जाते. मग कामिनी नाटक करत आतमध्ये येते, ऋषीचे आणि कमळीचे आभार मानू लागते. कमळी पुढे ती हात जोडून म्हणत असते की कमळी बाळा, मला माफ कर ग, त्या दिवशी माझ्याकडून चूक झाली, मी तुझ्यावरच वाटतील ते आरोप केले, तुला या घरातून बाहेर काढलं.
पण खरी चूक तर त्या बाईची होती. खरंच आमच्याकडून खूप मोठा गुन्हा झाला. पण त्यावेळी कमळी मात्र रागातच कामिनीकडे बघत असते आणि मग त्यानंतर ती अन्नपूर्णाकडे जाते, हात जोडून अन्नपूर्णाला म्हणू लागते, आजी मला माफ करा, मी आज तुमच्या घरामध्ये अशी चोरून घुसले, पण मला ना फक्त आजोबांच्या पायाला तेल लावून द्यायचं होतं, कारण त्या तेलाने खरंच फरक पडतो. आजोबा लवकरात लवकर बरे व्हावे एवढंच मला वाटत होतं. त्यावेळी अन्नपूर्णा म्हणत असते की बाळा, तू घरात येऊन कुठलीही चूक केलेली नाहीयेस. खरं तर मी तुला फोन करून बोलावणारच होते, कारण जे काही घडलंय त्यामुळे मला तुझी माफी मागायची होती. त्या दिवशी यांचा तो पाय पाहून मी खूपच घाबरले होते, सैरभैर झाले होते. मी कोणताही विचार केला नाही, तुझ्यावरच शंका घेतली आणि तुला घरातून बाहेर जायला सांगितलं. एकदाही तुझं म्हणणं ऐकून घेतलं नाही. पण आता मला माझी चूक लक्षात आलीये. मी खरंच खूप मोठी चूक केली ग, मला माफ कर, असं म्हणत ती कमळी पुढे हात जोडते. तर कमळी रडतच म्हणत असते की आजी, तुमचे हे हात आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आहेत, माफी मागण्यासाठी नाही. तुमचा गैरसमज दूर झाला हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पण आता मी पुन्हा या घरात येणार नाही, कारण माझ्या घरात येण्यामुळे अनेक लोकांना त्रास होतो, कारण तुमच्याच घरातील शांतता भंग पावते आणि ते मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी ठरवले की यापुढे या घरात यायचं नाही, मला माफ करा, असं म्हणत ती अन्नपूर्णाचा आशीर्वाद घेते आणि तिथून निघून जाते. तिच्या पाठोपाठ ऋषी सुद्धा निघून जातो. त्यामुळे अनिका तर खूपच चिडते, पण रागिनी तिला शांत राहायला सांगते. तर कामिनी हसतच सदानंदकडे बघत असते. तर दुसरीकडे ऋषी कमळीला तिच्या हॉस्टेलवर सोडण्यासाठी जातो आणि तो कमळीचं कौतुक करत म्हणत असतो की कमळी, तू आज जे काही वागलीस ना त्यामुळे मला तुझा खूप अभिमान वाटतोय. आणि मग त्यानंतर तो कमळीला सांगतो की आज मी तुझ्यासाठी एक स्पेशल गिफ्ट घेऊन आलोय. आणि मग त्यानंतर तो ते गिफ्ट कमळीला देतो. कमळीला मात्र ते गिफ्ट कसं घ्यावं ते कळत नाही. मात्र ऋषी तिला म्हणत असतो की हे बघ, तू एकदा हे गिफ्ट उघडून तरी बघ, नसेल आवडलं तर मी नाही तुला फोर्स करणार. त्यामुळे ते कमळी ते गिफ्ट उघडायला सुरुवात करते. तर त्यामध्ये तिचा, सरूचा आणि आबांचा फोटो असतो. ऋषीने छान फोटो फ्रेम बनवून आणलेली असते, त्यामुळे कमळीला तर खूपच आनंद होतो. नकळतपणे तिचे डोळे भरून येतात आणि तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून ऋषीला सुद्धा खूप आनंद होतो. आणि तो मुद्दाम मस्करी करत म्हणत असतो की तुला जर हे गिफ्ट आवडलं नसेल ना तर तू परत कर. तर कमळी हसतच म्हणत असते की नाही ऋषी सर, हे खरंच खूप छान गिफ्ट आहे, मी तुमचे आभार कसे मानू मला खरंच कळत नाहीये. तर ऋषी हसतच म्हणत असतो की अगं मग नको मानू.
त्यानंतर कमळी ऋषीचा निरोप घेते आणि हॉस्टेलवर जाते. त्यानंतर ती लिंगीला आनंदाने सांगू लागते की तुला माहितीये का मी आज काय घेऊन आले ती. आणि मग ती फोटो फ्रेम लिंगीला दाखवते. लिंगीला सुद्धा खूप आनंद होतो. तिला लगेच समजतं की हे नक्कीच ऋषीने केलं असणार. लिंगी कमळीला म्हणत असते की मला माहितीये ऋषी सरांनीच ही फोटो फ्रेम दिली ना तुला. त्यावेळी कमळीही हसून हो म्हणते. त्यानंतर लिंगी तिला सांगते की तू इथेच थांब, मी थोड्याच वेळात बाहेर जाऊन येते. आणि मग ती रूममधून बाहेर पडते. कमळी मात्र ती फोटो फ्रेम उराशी कवटाळून बसते. तर दुसरीकडे डॉक्टर सदानंद आजोबांचा पाय चेक करण्यासाठी येतात. त्यांचा पाय बऱ्यापैकी बरा झालेला असतो. त्यामुळे डॉक्टर आश्चर्याने म्हणत असतात की खरंच हा एक चमत्कार आहे. इतक्या कमी वेळामध्ये पाय कसा काय बरा झाला काय माहिती. आणि मग अन्नपूर्णा डॉक्टरांना त्या तेलाबद्दल सांगते. त्यावर डॉक्टर म्हणतात की माझा आयुर्वेदावर पूर्ण विश्वास आहे. नक्कीच त्या तेलाने केलेल्या मसाजमुळे यांचा पाय लवकर बरा झाला असावा. तुम्ही ती मसाज कंटिन्यू करा. त्यावर अन्नपूर्णा आणि राजनही हो म्हणतात. त्यानंतर अन्नपूर्णा कामिनीला म्हणते की कामिनी, कमळीमुळे यांचा पाय बरा झाला आहे, त्यामुळे आता तू जे काही बोलली होतीस ते तुला करायला हवं. तर कामिनी आश्चर्यानेच विचारते की काय ग वहिनी, मी काय बोलले होते? तर अन्नपूर्णा हसूनच म्हणते की तुला आठवत नाही का? अगं कालच तू म्हणाली होतीस ना, जो कोणी माझ्या दादाचा पाय बरा करेल त्याला मी हात जोडून या घरामध्ये घेऊन येईल, त्याचा आदरातिथ्य करेल. त्यामुळे तू, रागिनी आणि अनिका तुम्ही तिघींनी कमळीकडे जायचं, तिची माफी मागायची आणि तिला सन्मानाने या घरात घेऊन यायचं. आता मी एका मीटिंगसाठी जाते, पण मी जेव्हा घरात परत येईल ना तेव्हा मला कमळी या घरात परत हवी आहे. ते ऐकून या तिघींना मोठा धक्का बसतो. कामिनी तिथून निघून जाते. तर अनिका चिडूनच म्हणत असते, मी अजिबात त्या गावच्याकडे जाणार नाहीये. तर रागिनी तिला म्हणत असते की तू नको काळजी करू, मी आणि तुझी आजी काय करायचं ते बघून घेऊ. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.